हॅलो फ्रेंड्स, बाजारात आवळा यायला सुरुवात झाली आहे. आवळा खायचे अनेक फायदे आहे. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन ‘C’ असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. आयुर्वेद आणि अध्यात्मात आवळ्याला पवित्र मानले जाते. तर चला आज आपण बनवणार आहेत आवळा कंठी. रेसिपीला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मी गोड आवळा कंठी कशी बनवायची हे तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी मी 3 किलो आवळा घेतलेला आहे. आवळ्याला आपण स्टीम करून घ्यायचा आहे, वाफवून घ्यायचा आहे. आवळा वाफवताना 15 ते 20 मिनिट लागतात. त्यानंतर आवळा आपण काढून घ्यायचा. थंड झाल्यानंतर आवळ्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे. वाफवल्यामुळे आवळा हा ऑलरेडी उलून जातो थोडासा, तर ते इझिली त्याचे तुकडे होऊन जातात, हातानेच तुकडे होतात. बघू शकता व्हिडिओमध्ये आवळ्याचे हाताने तुकडे झाले म्हणजे आपला आवळा व्यवस्थित शिजलेला आहे. तर आपल्याला एक एक आवळा घेऊन त्याचे तुकडे करून घ्यायचे आहे आणि बिया काढून घ्यायच्या आहे आवळ्याचा. आवळा कंठी बनवायचे अनेक प्रकार आहेत, तर मी तुम्हाला हा गोड आवळा कंठी दाखवत आहे. अख्ख्या आवळ्याचा गोड मुरब्बासुद्धा बनवला जातो किंवा आंबटसुद्धा बनवला जातं. यापूर्वी मी आवळा खीस आंबट कसा बनवायचा याची रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड केली आहे. जर तुम्ही नसेल बघितली तर नक्की बघा. ही आवळा कंठी वर्षानुवर्ष टिकते, ही कधीच खराब होत नाही. फक्त याला व्यवस्थित सुकवलं गेलं पाहिजे. साधारण 3 ते 4 वर्षसुद्धा या आवळा कंठीला काहीच होत नाही. माझे आता आवळ्याचे तुकडे करून झालेले आहे. तर या ठिकाणी मी जवळपास अर्धा किलो साखर घेतलेली आहे 3 किलोला, किंवा मला जास्त गोड करायची नाही आहे म्हणून मी कमी साखर घेतलेली आहे. तुम्ही 3 पाव साखर घेतली तरी चालते. तर आवळ्यामध्ये साखर टाकल्यानंतर त्यात 4 दिवस हे मुरू द्यायचं आहे. साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. त्यानंतर साखरेला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला आवळे 4 दिवस भिजू द्यायचे आहे, काहीच करायची गरज नसते. नंतर 4 दिवस आवळे भिजल्यानंतर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आवळ्याला किती पाणी सुटलेलं आहे. तर आपल्याला आता ते पाणी काढून घ्यायचं आहे. जो साखरेचं पाणी निघालेलं आहे त्याचा आपल्याला सरबतसुद्धा बनवता येतं. जे पाणी निघलं आहे त्याला गॅसवर उकळ काढून घ्यायची त्यातून 15 ते 20 मिनटं. त्यानंतर आपलं आवळा सरबत रेडी आहे. पाणी व्यवस्थित नितरल्यानंतर आपल्याला आवळा उन्हात सुकवायला ठेवायचा आहे. 2 ते 3 दिवसात आपली आवळा कंठी एकदम रेडी आहे. फक्त कडक उन्हातच आपल्याला हे सुकवायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आवळा कंठी रेडी आहे माझी. कलर पण खूप छान आलेला आहे.
एकदम कोरडी झालेली आहे आणि तुम्हीसुद्धा ही आवळा कंठी नक्की करून बघा, तुम्हाला पण आवडेल ही. आणि आरोग्यासाठी चांगलं असल्यामुळे नक्कीच आपण आवळा खाल्ला पाहिजे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.